दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ज्येष्ठ नागरिकांच्या समस्यांकडे अंतर्मुख होण्याची गरज, बी जी वाघ. Nashik. शिक्षणाने आपली मुलं साक्षर आणि समृद्ध झाली असली तरी घरातील ज्येष्ठांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आजही संकुचित आहे. म्हणूनच ज्येष्ठांच्या समस्यांकडे अंतर्मुख होऊन पाहण्याची गरज आहे, असे प्रतिपादन सेवानिवृत्त सनदी अधिकारी बी जी वाघ यांनी केले. Nashik मधील पसा नाट्यगृहात मानव कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि संविधान साक्षरता समितीने आयोजित केलेल्या सेवानिवृत्त गटविकास अधिकारी टी वाय जाधव यांच्या ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून वाघ बोलत होते. या प्रकाशन सोहळ्यात सेवानिवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य, स्नेहवर्धन ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शिवाजी पाटील, सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयवंत जगताप, ज्येष्ठ कामगार नेते करुणासागर पगारे, मानवतावादी संस्थेचे अध्यक्ष शिवदास म्हसदे, महाराष्ट्र राज्य समता शिक्षक परिषदेचे माजी अध्यक्ष अशोक पवार, डीजीपी नगर हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष अरुण दोंदे, राज्य कर्मचारी नेते उत्तम बाबा गांगुर्डे, प्रकाशक विलास पोद्दार, राजेंद्र दोंदे आणि भगवान बच्छाव यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. बी जी वाघ यांनी सांगितले की लेखक टी वाय जाधव यांनी ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा अतिशय विस्तृतपणे मांडून त्यांचे विचार अत्यंत विचारशीलपणे प्रस्तुत केले आहेत. समाजातील विविध समस्यांवर लेखन करण्याची आज गरज आहे आणि प्रत्येकाने ज्येष्ठांविषयी अंतर्मुख होऊन विचार करण्याची आवश्यकता आहे. सेवानिवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य यांनी लेखक टी वाय जाधव यांच्या लेखनाचे कौतुक करत सांगितले की त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचा व्यथा आणि कथा प्रांजळपणे मांडल्या आहेत. या कार्यक्रमात मानव कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा उद्घाटन सोहळा देखील संपन्न झाला. यावेळी doctor Swapnil Dekhane, Arun Donde, advocate R C Gaikwad, Aruna Jadhav, Usha Sirsat, Varsha Jadhav, Kalpana Pawar, Prakash More यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. शिवाजी पाटील, प्रियंका मोहिते, बालशास्त्रज्ञ सोहम साळवे, दहावीतील गुणवंत विद्यार्थिनी तेजस्विनी निकम आणि कस्तुरी गायखे यांना विशेष गौरव प्रदान करण्यात आले.
आज ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा हे टी वाय जाधव यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. माननीय बी जी वाघ साहेब जे ज्येष्ठ सनदी अधिकारी आणि ज्येष्ठ साहित्यिक आहेत, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. मा मजदे गुरुजी आणि विविध मान्यवर या कार्यक्रमाला हजर होते. हा कार्यक्रम म्हणजे एक कौटुंबिक चर्चेसारखा हा कार्यक्रम पार पडला आहे. यामध्ये कौटुंबिक व्यथा, विविध कारणं, कुटुंबामध्ये होणारे कलह, त्यामध्ये त्याची कारणं आणि त्यावरचे उपाय अशा रीतीची चर्चा आजच्या कार्यक्रमामध्ये झाली. आणि टी वाय जाधव साहेबांनी आपल्या पुस्तकातून एक सर्वांच्या डोळ्यात अंजन घालण्याचा प्रयत्न केला की कुटुंबामध्ये जे ज्येष्ठांना किंवा नातेसंबंधांना एकमेकाविषयी जो कलह निर्माण होतो आपल्यामध्ये, तर त्याची कारणं त्यांनी समाजासमोर आणली आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी सगळ्यांना प्रवृत्त केलं. मी टी वाय जाधव साहेबांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून अशाच रीतीचं परत लेखन व्हावं अशी अपेक्षा.
सध्याच्या ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथांवर एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचं प्रकाशन समारंभ आमचे उपस्थित ज्येष्ठ न्यायमूर्ती यांच्या हस्ते झालेला आहे. त्यातलं सगळ्यात कौतुकाची गोष्ट म्हणजे की मला आज हा एक ज्वलंत प्रश्नाला त्यांनी तोंड दिलेला आहे. म्हणजे सगळीकडे आज आपण पाहतो आहोत की एकत्र कुटुंब पद्धती नष्ट झालेली आहे. त्यामुळे घरामध्येच आई वडील नको आहेत अशा प्रकारची परिस्थिती मुलांची किंवा सुनाची असते. त्यामुळे मुलांना, वृद्धांना अनेक प्रकारच्या समस्यांना, अपमानांना, अवहेलनेला तोंड द्यावं लागतं. त्यांचा तिरस्कार केला जातो किंवा त्यांना त्यांच्या आरोग्याकडे, त्यांच्या समस्येकडे लक्ष दिलं जात नाही. अशा हजारो कुटुंबामध्ये हजारो ज्येष्ठ आणि नागरिकांच्या अशा अनेक प्रकारच्या प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. तर या निमित्ताने त्यांनी पुस्तक लिहिलं, त्याचा कार्यक्रम आज झाला. त्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात वृद्धांची देखील उपस्थिती होती. अशा प्रकारची पुस्तकं त्यांनी विकत घ्या. या नेहमीच्या याच्यापेक्षा सगळ्याच मानवजातीला पसरणारा हा प्रश्न असतो. अशा प्रकारच्या विषयावर त्यांनी लिहिलं, हे फार कौतुकास्पद आहे. त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुस्तकही जास्तीत जास्त लोकांनी
आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वाघ साहेब आणि प्रकाश यांच्या हस्ते झाले आदरणीय वैद्य साहेब. खरं म्हटलं तर या सर्व आणि आपले आमचे सहकारी मजदे सर, पवार साहेब, लोखंडे, आमचे सहकारी सर्व, पी एस I साहेब पण बसलेले. या सर्वांच्या सहकार्याने खरा हा कार्यक्रम आपण पार पाडलेला आहे. म्हणजे आणि वैद्य सर आणि वाघ साहेब हे माझे म्हणजे गुरुप्रमाणे मी त्यांना मानतो. ते प्रत्येक कार्यक्रमात मला सहकार्य करतात किंवा माझा सहभाग मानतात म्हणजे माझ्यासाठी. आता पुस्तक लिहिण्याचा हेतू किंवा काय आपण बऱ्याच केलेला आहे. मुळात पुस्तक हा खऱ्या घटनावर घडलेला प्रसंग आहे, फक्त नाव गाव किंवा मुद्दाम लिहिलेले नाही. त्याच्यातलं एक उदाहरण मी सांगितलं खरं आहे ते, असेच प्रसंग खरे घडलेले आहेत. आणि उद्देश काय आहे की ज्येष्ठांची व्यथा तर म्हणजे ज्येष्ठाची आपण एक बाजूनी घेऊन चालत. पुढचा जो चॅप्टर आहे ज्येष्ठांच्या व्यथा तर लिहिल्यात, परंतु पुढचा जो चॅप्टर आहे तो पण महत्त्वाचा आहे की ज्येष्ठांनी पण आपण एकतर्फे राहून हल्ली नवीन पिढी आहे त्यांना पण महत्त्व दिलं पाहिजे. काळ बदलतो त्याच्याप्रमाणे त्यांचं पण राज्य येतं, त्यांचं पण अधिकार आहे. साधारणतः तीस वर्षाचा झाला तर तो पण कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग होतो, तो मुख्य होतो, तर त्यालाही महत्त्व दिलं पाहिजे. असं पण पुढच्या चॅप्टरमध्ये मी लिहिलेलं आहे. सुनांना, मुलांना, नातेवाईकांनाही काही महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे ज्येष्ठांच्या व्यथामध्ये कथा पण अशा कथा तर आहे, पण हे पण आहे की दोघांचा समन्वय साधल्याशिवाय कुटुंब हे होत नाही, म्हणजे एकत्रित राहत नाही किंवा सलोख्याने राहत नाही. हा उद्देश आहे. एकच बाजूने येतं, नवीन पिढीला आदर पण दिला पाहिजे, नवीन पिढीला मान पण दिला पाहिजे. आणि आपण मी असाच होतो, मी तसाच होतो, मी फार मोठा होतो आणि मग माझ्या माझ्या काळात असं झालं किंवा मी माझं कोणी म्हणजे मी सर्वांचा मोठा होतो असं न करता नवीन पिढी पण आता आपल्यापेक्षा हुशार आहे, आपल्यापेक्षा कितीतरी ज्ञानवान आहे, आधुनिकतेच्या तर त्यांनाही तेवढं महत्त्व दिलं पाहिजे.
बी.जी. वाघ साहेब आणि पुस्तक प्रकाशन ज्यांच्या हस्ते झाले असे अनिल माननीय अनिल वैद्य साहेब यांनी पुस्तक प्रकाशन सोहळ्या कार्यक्रमास आपला बहुमूल्य वेळ देऊन आम्हाला मार्गदर्शन केले, याबाबत आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे कार्यक्रमात प्रमुख उपस्थित ज्येष्ठ मान्यवर अण्णासाहेब पाटील, करुणसागर पगारे दादा, डॉक्टर जय.
आणि सेवेमध्ये सेवानिवृत्त झालो असं म्हणणं हे मला मुळीच कधीच पटलेलं नाही. नाहीतर मग जीवनात जे सेवेला लागतात सुरुवातीला त्या दिवसापासूनच सेवानिवृत्त असतात, परंतु जाधव साहेबांना आजही कोणी सेवानिवृत्त झाला असं म्हणणं हे योग्य अजिबातच नाही. वाघ साहेब आमच्याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जिल्हा परिषदेला होते, ते आम्हाला प्रत्येक
बागायती सुपीक जमिनीमध्ये कोणीही पीक घेईल, पण उजाड माळरानावर जो हिरवळ फुलवतो तोच खरा शेतकरी असतो. आणि असा हा शेतकरी उजाड माळरानावर त्यांच्या कार्यावर ज्या प्रकाशनातून आहोत की जो ग्रंथ प्रत्येकाने कमी दोन घेऊन वाचाव्यात तो सांगतो, एक आपण वाचावे आणि दुसऱ्याला द्यावे.
मी तरुण आहे समजा, म्हणजे पंचावन्न वय माझं, जास्त कमी नाही, पण मी दोन प्रती घेतल्या, एक स्वतःला आणि एक मित्राला दिली, कारण पुढे काय समस्या निर्माण होईल.
बंधू आणि भगिनी, मला जास्त वेळ बोलणं जरा अशक्य होतं किंवा माझे मित्र जे डी राजपूत यांनी ग्रामसेवकापासून तर विस्तार अधिकाऱ्यापर्यंत काम केलेलं आहे आणि अत्यंत जिथे रस्ता नाही त्या रस्त्यात त्यांनी जाऊन दिवसेंदिवस काम केलेलं आहे. अशा माझ्या मित्रांना मी बोलवतो आणि ते मी लिहिलेले जे आहे म्हणून ते ते वाचून दाखवतील आणि शिवाय त्यांचा जो अनुभव आहे सर्वसाधारण.
पहिलं म्हणजे तुम्ही जे आहे आपल्याकडे वेलदोडे आहेत, वेलदोडे वेलदोडे दोन आणि सुंठ जे अर्धा चमच, दालचिनी जे आहे अर्धा चमच, हे जे आहे घेतल्यानंतर आणि एक काळी मिरी, एक ग्लास पाणी हे पंधरा मिनिटं उकळू द्यायचं आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवदास म्हसदे यांनी केले. संविधान उद्देशिकेचे वाचन राजेंद्र दोंदे यांनी केले आणि आभार यशोधरा देखणे यांनी मानले. सूत्रसंचालन कवी रवींद्र मालुंजकर आणि उदय लोखंडे यांनी केले. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.